कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण उपबाजारामध्ये आज जो कांद्याचा बाजार आहे तो बाजार होता, मात्र या ठिकाणी जी आवक आहे ती सध्या घटलेली आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या आलो आहोत चाकण येथील उपबाजारामध्ये. या ठिकाणी आज खरं तर कांद्याचा जो बाजार होता तो मोठ्या प्रमाणामध्ये होता, मात्र प्रत्यक्षात पाहतो की जी कांद्याची आवक आहे ती सध्या घटल्यामुळे या ठिकाणी कांद्याचे जे बाजारभाव आहे ते सध्या वाढलेले पाहायला मिळते. त्यामुळे कुठे शेतकरी वर्गामध्ये जरा आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत अनेक ठिकाणी सध्या कांद्याची जी मागणी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचमुळे खरं तर आवक आहे ती सध्या घटली आहे, बाजारभाव वाढला आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, मला सांगा की काय नक्की आज परिस्थिती आहे, कांद्याची आवक कशी आहे, काय बाजारभाव आहे?
या टायमाला चाकण मार्केटला दहा हजार पिशवी आवक यायची, आज अख्ख्या बाजारामध्ये पाच हजार पिशवी आणि जो माल विक्री दोनशे पिशवी निघायचा तो आज विक्री तीस पिशवी वीस पिशवी असा निघतोय. ओके, सावंत शेतकरी आमचे गेल्या आठवड्यात काय भाव गेले ते पाहुणं दहा रुपये, आज तेच कांदे साडे पंधरा गेले. आपण आवक मोठा माल नाही, मोठा आला असतात नवीन तर पंचवीस रुपये पिकी राहायची, जुने बारा रुपये खपत होते ते आज बावीस खपले, तेवीस बी खपले आणि पंचवीस बी खपले. म्हणजे मार्केटमध्ये माल शॉर्ट असल्यावर तेजी होती, मागणी तर आहेच. यापूर्वी नऊ रुपये दहा रुपये सुद्धा खपत नव्हते, आज आठ आवक आवक अभावी भाव वाढलेत आणि सगळी
पुढच्या काळामध्ये काय परिस्थिती होईल? कांद्याचे भाव अजून उतरतील, वाढतील, चढतील का?
पुढच्या काळामध्ये भाव वाढतील, वीसच्या पुढे नवे कांदे खपतील. हे आता गोल्ट आहे सध्या बारीक, जुना माल पंचवीस तीस रुपये खपन पुढच्याच आठवड्यात तीस रुपये जुना माल खपन, पस्तीस बी खपन.
नक्की ज्यामध्ये पाहिलं की खरं तर जी कांद्याची आवक आहे ती सध्या घटलेली आहे, कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, त्यामुळे कांद्याचा जो बाजारभाव आहे तो खरं तर एकंदरीत मागणी वाढल्यामुळे जो बाजारभाव आहे तो वाढलेला आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे कल्पेश सुंदर, TV nine Marathi, Chakan, Pune.
बाळा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.